उमेद स्वतंत्र विभाग जय उमेद, जय उमेद, उमेदाचा एकच नारा,
कायम करा.
उमेद संघटनेचा एकच नारा, उमेद संघटनेचा एकच नारा.
उमेद महाराष्ट्र महिला व कर्मचारी संघटना यांच्या वतीनं दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून बेमुदत काम बंद आंदोलनाची अ, हाक दिलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सर्व कार्यरत कर्मचारी हे बेमुदत आंदोलनात आहोत आणि आमची अ, स्पष्ट मागणी आहे की अ, जे काही ग्रामविकास विभाग अंतर्गत हे उमेद अभियानाचा विभाग आहे, हा स्वतंत्र आणि कायमस्वरूपी झाला पाहिजे. या माध्यमातून ग्रामीण भागातील अगोदर कल्पना संकल्पना होती की ग महिलांचे गट तयार व्हावे आणि त्यांची बचत व्हावी, परंतु त्याची संकल्पना पुढे जाऊन आज रोजी पूर्ण ग्रामीण भागाचा विकास असेल, कुठलाही योजना असेल, ही उमेद अभियानामार्फत ग्रामीण भागामध्ये अ, यशस्वीरित्या पोहोचत आहे. मग त्यामुळे हा विभाग कायम असावा आणि ह्या वि- विभागातील सर्व कंत्राटी कर्मचारी यांना अ, कायम करण्यात यावं, ही आमची मागणी आहे. आणि त्या संदर्भात सन्माननीय गट विकास अधिकारी अ, स- सरांकडे आज आम्ही आमचं निवेदन घेऊन आलेलो आहोत. धन्यवाद.